सिंहगड किल्ल्यावरून 20 ऑगस्ट रोजी म्हणजे बुधवारी बेपत्ता झालेला Gautam Gaikwad अखेर 4 दिवसानंतर सिंहगड किल्ल्यावरच सापडला. सिंहगड किल्ल्यावरील नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पुतळ्याच्या पाठीमागं तो अशक्त अवस्थेत खरं तर त्या सापडला होता. त्यानंतर त्याला सिंहगड रस्त्यावरीलच एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. Gautam Gaikwad नेमका गेला कुठे होता असा प्रश्न जो आहे तो निर्माण झाला होता. पोलीस असतील, रेस्क्यू टीम असतील, त्याचा शोध घेत होते. मात्र तो रविवारी सायंकाळी सिंहगड किल्ल्यावरच सापडला. स्वतः गौतम आपल्या सोबत आहेत, आपण त्याच्याशी बोलूया. गौतम, नेमकं काय झालं होतं? बुधवारी तू मित्रांसोबत सिंहगड किल्ल्यावर फिरण्यासाठी गेला होता, नेमकं काय गेलं तुझ्यासोबत?
त्या दिवशी वॉशरूमसाठी आम्ही सगळे फिरत होतो तिथं. मग सगळे फ्रेंड्स आम्ही फोटो वगैरे चाललेलं आमचं काढायचं. मला वॉशरूम आलते आधीपासूनच, पण काय तिथं दिसलं नाही. पण वर आल्यानंतर मी वॉशरूमसाठी साईडला चाललेलो, तिथं मग थोडं पुढं गेलो, तिथे म्हणजे रेलिंग पाशी तिथं कुत्रं होतं, ते खाली पडत होतं. म्हणजे जास्त हाईटवर नव्हतं, माझ्या हाताला येईल तेवढ्याच हाईटवरती कुत्रं होतं. मग मी त्याला असं धराय गेलो, तेवढ्यात काय झालं, माझा खालचा पाय घसरला. मी एक पाय वर ठेवलेला आणि एक पाय खालनं मी पकडाय गेलतो, तेवढ्यात माझा पाय घसरला तिथे. मग ते कुत्र्यासोबत, ते कुत्रं तर कुठे गेलं आहे का नाही माहित नाही, पण मी पण खाली गेलो. जास्त हाईट खाली नव्हतो गेलो मी, मला वरचं दिसत होतं त्या टायमिंगला. मग मी वर यायचं ट्राय केलं, पण ते काय वर पकडाय येई नाही तिथं, आणि स्ट्रेट मध्ये होतं ते पूर्ण, आणि ते चढाय पण मला येत नव्हतं एवढं फार.
ओके, बर
मग मी ट्राय करत होतो तरी चढायला, जसं वर चढत होतो थोडं थोडं मी खाली घसरत होतो. मग ती लयदा मी ट्राय केलं चढायचं, पण मला वरती काही चढता आलंच नाही, उलट मी खाली जात गेलो.
बर,
मग त्यानंतर ना पाक एनर्जी, आणि जसं जसं मी तिथनं आधी मी वरडलेलं, पण मला थोड्या उशिरानंतर ना मला दिसत नव्हतं वरचं काय, आणि परत हळूहळू तर अंधारच झाला. आणि मी जसं खाली गेलो घसरत घसरत थोडं थोडं, म्हणजे वर असं नाही की मी फास्ट मध्ये गेलेलो खाली घसरत, पण चढायचा जसा प्रयत्न करायचो तसं मी खाली घसरत होतो, का की मला प्रॅक्टिस नाही त्याचे कसं चढायचंय काय आहे.
अच्छा,
पण मी ट्राय करत होतो आणि दिसत नव्हतं त्याच्यात वरनं, दिसलं असतं तर गोष्ट, पण दिसत पण नव्हतं काय. मग मी घसरत घसरत खाली गेलो. त्यानंतर ना मग मी पण एकजोट झालो, का की होतच नव्हतं चढायचं. पाय पण गोळ धरून घेतलेलं, जसं पाय ठेवत होतो गोळ दुखत होता अजून. मग मी वर जायच्या बदल मी साईडनं ट्राय केलं, की साईडनं थोडं इझी होत होतं चालायला. मग थोडं चाललो चाललो, जसं माझा सपोर्ट सोडला, मग तिथं बसलो. मला दिसत पण नव्हतं बाजूला काय आहे काय नाही, नुसतं अख्खं काळं दिसत होतं, झाड आहे का नाही ते पण काय दिसत नव्हतं पूर्ण, हा काही दिसत नव्हतं.
धुकं होतं प्रचंड त्या ठिकाणी.
मग जशी मला आता काय कळत नव्हतं, तिथंच बसलो मी जागेवर. आणि तिथं आणि पाऊस पण म्हणजे बारके बाळ
ओके. म्हणजे तू बुधवारी जवळपास सायंकाळी 4 वाजता सुमारास तिथून घसरला आणि त्यानंतर रविवारी काल जेव्हा तू वर आला, म्हणजे या 4 दिवस तू खालीच पडला होता आणि मग वर कसा काय आलास तू?
खाली तिथं मी खालीच पडलेलो होतो आणि म्हणजे माहित नाही तिथं झोपलो मी, डोळं बंद झालं, एनर्जी एक ड्रेन झाल्यानंतर ना किती वाजलेलं काय माहित नाही.
बरं.
आणि जेव्हा मी डोळं उघडलं तेव्हा पण अंधारच होता, अख्खा अंधारच होता. मग मी कधी उठलो ते पण माहित नाही, एक तासाने का कधी. मग अंधारच होता त्या टायमिंगला. पण त्या टायमिंग पर्यंत बारकी बारकी अशी इन्सेक्ट्स होती, किडे होती, ती अख्खी अंगाला केसांमध्ये तर अख्खी लय शिरलेली, अख्खी दाढीत लय खाज, लय डेंजर खाज होत होती.
ओके. बर.
मग माझ्यापाशी पर्स माझा होता त्या टायमिंगला, खिशातच माझा पर्स होता, ते माझा शॉर्ट टाईट होता म्हणून ती खिशातच राहिली पर्स. त्यात मी कधी पण ब्लेड काय ते ब्लेड असतो आणि सीझर असते ते बॉक्सेस ओपन करायसाठी, ते मी माझ्या पाकिटातच असतात ते कधी पण. तेव्हा माझ्या ध्यानात आलं, मग मी हातात जशी माझ्या केस आले तसं मी कापत गेलो, जेवढे मोठे होते. जेव्हा गेलेलो ना तेव्हा केस अख्खी माझी मोठी होती, त्याच्यात अडकून बसत होते आणि सारखी यायची केसांमध्ये. मग ते हातात धरून जशी हाताला आली केस तसं काढलं, ब्लेड होते त्याने इरेज केलं, जसं हातात आलं तसं क्लीन अक्का डायरेक्ट खाली परत.
बर. ओके.
मग त्यानंतर ना ट्राय केला अजून चालायचं मी जसं होत होतं, का की जास्त चालाय तर येतच नव्हतं आणि जास्त उशीर तर मी पडूनच असायचो, खाली डोळं बंद करून पडायचो. तिथं जागा गावाला आधी आधी तर थोडं भ्या वाटत होतं, पण परत तर काय म्हणजे होप सोडलेलं मी. आणि जसं थोडं बंद करत होतो, उघडलं की थोडं होप येत होते की दिसतल कोणतर, दिसल कोणतर.
ओके.
आणि अख्खा कोराच होता, सकाळचं पण काही दिसत नव्हतं आणि संध्याकाळचं पण, संध्याकाळचं तर काही दिसत नव्हतं.
ओके.
मग असं तसं करत मी वर यायचं मी ट्राय जास्त केलाच नाही. मी साईड वेनं जात होतो, का की मला वाटलं कुठं तर पोचेल साईडनं, जेवढं एनर्जी होते तेवढं साईड वेनं लावली जायला. आणि जिथं जास्त गवत होते त्याला धरून मी वर येत होतो, म्हणजे जिथं जास्त गवत सपोर्ट गावत होतो त्याला मी धरून येत होतो, का की दगडावरनं तर येत नव्हतं मला, का की स्ट्रेट होतं पूर्ण.
बर.
आणि जिथं गवत जास्त तिथं झाडं पण होते, त्या सपोर्टनं थोडं थोडं रेस्ट करत करत एका पॉइंटवर आलो. आणि तिथनं मला माणसं दिसत होती पण खूप लांब होते माझ्यापासून, लय म्हणजे दिसत होती मला, त्यांना दिसत होतो का नाही माहित नाही, पण मला दिसत होते 2-3 जण.
मग तू कधी आरडाओरडा करायचा प्रयत्न नाही केला का? त्यांना बोलवायचा प्रयत्न नाही केला का?
वर आवाज दिला पण जास्त आवाज पण निघत नव्हता माझ्या.
ओके. उपाशी असल्यामुळं.
हा, एनर्जी नव्हती, आवाज पण जास्त निघत नव्हता. मी वरडायचो पण कुणाला ऐकाय येत नव्हतं का काय का काय का माहित नाही मला, पण मला माणसं दिसत होती तिथून.
ओके. अच्छा, मग तू उतरला कुठं नेमका? तानाजी कड्यावरून जेव्हा तू खाली कसा उतरला आणि परत पुन्हा त्या नरवीर तानाजी मालुसरे यांचा जो पुतळा आहे त्यांच्या पाठीमागे कसा पोहोचलाय?
मला तिथल्या स्पॉटची नाव माहित नाहीत कुठले काय आहेत, पण जिथं जास्त गवत होतं का नाही त्या साईडनं म्हणजे चढाई येत होता, त्या साईडनं मी वर आलो.
बर, ओके.
मला तिथनं म्हणजे माणसं दिसली, मी हाक मारलं पण कोणी रिस्पॉन्स दिला नाही. मी तिथं अर्धा एक तास होतो, अंधारच होता त्या टायमिंगला पण. आणि पण काल दुपारपासून मला दिसत होतं वरचं, पण एनर्जी नव्हती चढायची. आणि मी तसंच असं झोपूनच होतो आणि वर बघायचो नुसता, आणि आवाज पण काही येत नव्हता मला. आणि जसं मला असं थोडं एनर्जी आली, मी चढलो. त्यानंतर ना गावात तिथं झाड आहे ते, जिथनं मी आलो आता माहित नाही मला लोकेशन, पण तिथं झाड लय जास्त आहे, ती मोठी झाड आहे ते, आणि गावात पण लय आहे तिथं, एवढ्या एवढ्या हाईटला गावात आहे तिथं.
ओके. बरोबर.
मग तिथनं मी चढत चढत त्या गवताला धरून वर आलो, त्या झाडाला धरून. तिथनं लाईट दिसली मला लांबची, कुठल्या टाउन हाऊसची कसली होती काय माहित, पण लाईट दिसली तिथून. आणि आता बघ एंड पासून मी घसरत घसरत वर आलो, एवढं तर कळालं की आलोय वर पशी म्हणून.
अच्छा.
हा, मग त्या टायमिंगला हातात एक लाकडी होती तिथं तोडलेली मी तशीच तिथनं बाजूला, का की चालायचंच नव्हतं, रेंगत होतो आणि सगळं काळं झालेलं वर पण, तिथं पण काही दिसत नव्हतं मला.
ओके. बर.
मग रेंगत रेंगत पुढं चाललो चाललो, दोन माणसं मला दिसली लाईट मारून, गौतम आहे का तू म्हणली ती.
हो का?
हा
बरं. हे कधी? काल?
हा, तिथली ती लोकल होती वाटतं.
अच्छा. मग त्यांनी कुठं आणून सोडलं बरं? तू गडावर आणून सोडलं.
तिथनं नाही मी म्हणजे डोळं ओपन होत होतं आणि क्लोज होत होतं तेव्हा म्हणजे वेगळे वेगळे माणसं दिसत होते. परत तिथं हाटमध्ये त्यांनी कुठं नेलेलं, हा, आग लावलेली म्हणजे असं तेवढं ध्यानात आहे.
अच्छा. बरं.
आणि शॉल आणि रेनकोट काय टाकलेला मला तिथनं काय ध्यानात नाही.
ओके.
आता सकाळ उठलो ना मग कळतंय
ओके. पण मग काय झालं होतं मधल्या या 2 दिवसात, या 3 दिवसात खायला प्यायला काहीच नव्हतं तुझ्याकडे, तरी सुद्धा तू जिथून खाली पडला तिथंच वर आलायस.
मला. काय काय तिथून नाही, म्हणजे एक्झॅक्ट लोकेशन तिथनं तर नाही आलो, का की जिथनं मी गेलेलो तिथं दगडी जास्त म्हणजे हे होतं, तिथनं चढाई येत नव्हतं.
ओके. ओके.
आणि जिथनं मी आलो तिथनं थोडं इझी झालेलं मला, म्हणजे तिथनं येत होतं, सपोर्ट गावत होता थोडाफार.
ओके.
मग ती तर नाही जिथनं मी आलोय तिथनं.
बरं.
हा.
पण जेव्हा तू खाली पडला तेव्हा तुझ्यासोबत तुझे मित्र होते, मग तुझा फोन पण तुझ्याकडे नव्हता, तुझ्या मित्राजवळ दिला होता असं म्हणतात. तू खाली पडल्यानंतर तू प्रयत्न केला नाही का मित्रांना आवाज देण्याचा किंवा त्यांना बोलवण्याचा किंवा आपण खाली पडलो हे सांगण्याचा काही प्रयत्न केला नाही का?
नाही, आवाज दिलता मी.
हा.
मी तिथं होतो जिथनं मी खाली घसरलेलो ना तिथं मी म्हणजे मला दिसत होता वरचा टोक, पण मी आवाज दिला, कोण आलं नाही.
ओके.
मग मी थोडा भेलेलो, मग मी वर यायचा ट्राय करायचो. मग त्या ट्राय करण्याच्या नादात उलटा अजून खालीच जात होतो, पायच घसरत होता सारखा.
बर.
ते मग ते असं याला धरून धरून हळूहळू हे केलं मी.
ओके. मग 3 दिवस तू त्या खोल दरीत पडून होता, त्यावेळेस मग प्यायला पाणी नव्हतं, खायला अन्न नव्हतं, त्यावेळेस कसं केलंस?
आता ते दिवस माहित नाही किती आहे काय, पण सारखं तर डोळं बंद होत होता, उघडत होत.
ओके.
जेवढं ट्राय केलं, मला वाटलं 1-2 दिवसच झाले ते, 2 दिवस मला असं वाटलं, पण इथं आल्यानंतर ना माहित होतं 4 दिवस झाले.
हा. बरं बरं. 4 दिवस झाले.
हा, मला आयडिया पण नाही झोपलोय किती, उठलोय किती.
ओके.
मग चक्कर यायल्यासारखी होती, भूक लय लागलेली मला.
ठीक आहे, तर आपण पाहू शकता हा Gautam Gaikwad आहे. खरं तर 20 ऑगस्ट या दिवशी तो सिंहगड किल्ल्यावरून बेपत्ता झाला होता आणि त्यानंतर अनेक चर्चा खरं तर रंगल्या होत्या. गौतम खाली पडला किंवा तो कुठं बाहेर गेला अशा चर्चा रंगल्या होत्या, कारण सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याला 1-2 CCTV कॅमेरे होते आणि या CCTV कॅमेऱ्यामध्ये गौतम कैद झाला होता, त्यामुळे तो इथून कुठेतरी गेला असावा असा एक कयास बांधला गेला. मात्र आता स्वतः आपण गौतमशी बोललोय, त्यानुसार त्यांना सांगितल्यानुसार एका दरीत अडकलेल्या कुत्र्याला काढण्याचा त्यानं प्रयत्न केला आणि तिथून तो खाली घसरला आणि त्यानंतर पुढचे 3 दिवस तो या खोल दरीतच अडकून होता. कसा बसा प्रयत्न करून तो वर आला आणि त्यानंतर काल जेव्हा सिंहगड किल्ल्यावर असणाऱ्या काही माणसाच्या लक्षात हा संपूर्ण प्रकार आला, त्यानंतर त्याला तातडीनं रुग्णालयात आणण्यात आलं आणि सध्या त्याच्यावर या सिंहगड रस्त्यावरील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत व्हिडिओ.